नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मत्स्य व्यवसायाला राज्यात कृषीचा दर्जा, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीतील महत्त्वाचा निर्णय. बीड आत्महत्याग्रस्त मुलीच्या कुटुंबियांशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा संवाद. यवतमाळमध्ये महिला सुरक्षा आणि सक्षमीकरणासाठी 2 दिवसीय निवासी शिबिर. आणि जनसुरक्षा विधेयक 2024 रद्द करा, यवतमाळमधील 30 पेक्षा अधिक संघटनांचं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आता पाहूयात सविस्तर वृत्त. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. या बैठकीत मत्स्य व्यवसायाला आजपासून राज्यात कृषीचा दर्जा देण्यात आलाय. मंत्रालयातील मंत्रिमंडळ सभागृहात झालेल्या या मंत्रिमंडळ बैठकीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. आजच्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत 8 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. बीडच्या KSK महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या साक्षीने एका महिन्यापूर्वी आत्महत्या केली होती. तिला आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यांवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी तिच्या कुटुंबियांनी केली आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी साक्षीच्या आईशी दूरध्वनीद्वारे संवाद साधत दोषींवर कडक कारवाई करण्याचे निर्देश पोलीस अधिकाऱ्यांना दिल्याचे सांगितले.
हा, आणि आमच्या या ताई तुमच्या सोबत आहेत आता, संगीता ताई.
हो. हो.
तर मी आता आयजींच्या बरोबर बोललो या विषयावर आणि दोन्ही SP जे बीड SP आणि धाराशिव SP दोन्ही SPच्या बरोबर माझी चर्चा झाली आता आणि IG Sharma आहेत त्यांच्याशी बोललो मी.
हं. हां. हां, हां.
तर याच्यावर पूर्णपणे सिरियसली जेवढे कोणी लोक याच्या संबंधात असतील या सगळ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करायच्या मी सूचना दिल्या.
हां, हां.
आणि पुन्हा जो मुलगा अटक झाला त्याला बेल झाला त्याला पुन्हा अपिलात वरच्या कोर्टात पण जायला सांगितले.
Thank you हो. मला तुमच्याकडनं एवढीच अपेक्षा होती फक्त माझ्या ना.
हा, मी सांगितलं त्याचं. हा, जेवढे जेवढे लोक असतील याच्या संबंधात या आपल्या मुलीच्या आणि या.
हं. हं.
यवतमाळ जिल्हा पोलिसांच्या संकल्पनेतून महिला सुरक्षा आणि सक्षमीकरणासाठी 2 दिवसीय निवासी शिबिर आयोजित करण्यात आलंय. स्वसंरक्षण, आरोग्य, शैक्षणिक सक्षमीकरण याद्वारे महिलांचा सर्वांगीण विकास करणं हा या उपक्रमाचा उद्देश आहे. ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत कराटे प्रशिक्षण शिबिराकरिता 15 वर्षे ते 30 वर्ष वयोगटातील एकूण 228 मुली आणि महिलांनी सहभाग घेतलाय.
महाराष्ट्र सरकारने विधिमंडळात सादर केलेल्या विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 विरोधात आज यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयात 30 पेक्षा अधिक सामाजिक आणि राजकीय संघटनांच्या वतीने मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करण्यात आलंय. या निवेदनाचं नेतृत्व भारत जोडो अभियानाचे यवतमाळ जिल्हा समन्वयक उत्तमराव खंदारे यांनी केलंय. हे निवेदन जनसुरक्षा विधेयक विरोधी संघर्ष समिती महाराष्ट्राच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवण्यात आलंय. लोकशाही मूल्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि नागरिकांचे मूलभूत हक्क धोक्यात आणणाऱ्या या विधेयकाला तातडीने रद्द करण्याची मागणी यामधून करण्यात आली आहे.
विरोधी आहे, जनतेचं लोकशाही स्वातंत्र्य हिरावून नेणार आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी आम्ही कलेक्टर ऑफिसवरती एक पहिलं पाऊल म्हणून निदर्शनं करायला आलेलो आहोत. त्याच्यानंतर हे आंदोलन महाराष्ट्रात, अखंड भारतामध्ये हे जास्तीत जास्त याची व्याप्ती वाढवली जाईल आणि जोपर्यंत हे विधेयक रद्द होत नाही, हे रद्द केलं जात नाही, तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. हा आम्ही फडणवीस आणि त्यांचे दोन उपमुख्यमंत्री आणि सहयोगी पक्षांना या ठिकाणी इशारा देतोय की हे विधेयक हे जनता विरोधी, लोकशाही विरोधी, संविधान विरोधी विधेयक ताबडतोबीने मागे घ्या, नाहीतर जनक्षोभ उसळल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
मला माहिती आहे थोडा वेळ लागतोय, पण इतक्या दिवसांच्या लपंडावानंतर मी आता वचन देते की मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. सोशलवर तर सपशेल. तुमच्या फोनवर मी कायम तुमच्या सोबत असेल. आता मी तुम्हाला कधीच एकटं नाही सोडणार, प्रॉमिस.
ए, काय करता इथे?
अहो, स्वरंग मराठी नवे कार्यक्रम घेऊन परत येतेय.
काय म्हणतोस लेका?
हो मग आता आम्हीच नाही का लग्नाआधी कोर्टशिप करतोय.
अगदी तसंच स्वरंग मराठी टीव्हीवर यायच्या आधी आपलं मनोरंजन युट्यूब आणि सोशल मीडियावर करणार आहे.
बरोबर, चालू दे तुमचं.
ओ अहो, चाललायत कुठे? आधी लाईक, शेअर, सबस्क्राईब तरी करा.
स्वरंग मराठी घेऊन येत आहे नवीन कार्यक्रमांची लयलूट. आता पहा कधीही, कुठेही आणि कितीही, तेही तुमच्या मोबाईलवर.
अरे मग बघताय काय? ज्यांनी केले नसेल त्यांनी लगेच स्वरंग मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाविरोधात आज कोल्हापुरात डाव्या आघाडीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. हे विधेयक लोकशाही संविधान विरोधी असल्याचा आरोप करत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत निदर्शनं करण्यात आली आहेत. सरकारने जनसुरक्षा विधेयक तात्काळ रद्द करावं, अन्यथा राज्यभरात जनक्षोभ उसळेल असा इशाराही डाव्या आघाडी कार्यकर्त्यांनी दिलाय.
विरोधी आहे, जनतेचं लोकशाही स्वातंत्र्य हिरावून नेणार आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी आम्ही कलेक्टर ऑफिसवरती एक पहिलं पाऊल म्हणून निदर्शनं करायला आलेलो आहोत. त्याच्यानंतर हे आंदोलन महाराष्ट्रात, अखंड भारतामध्ये हे जास्तीत जास्त याची व्याप्ती वाढवली जाईल आणि जोपर्यंत हे विधेयक रद्द होत नाही, हे रद्द केलं जात नाही, तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. हा आम्ही फडणवीस आणि त्यांचे दोन उपमुख्यमंत्री आणि सहयोगी पक्षांना या ठिकाणी इशारा देतोय की हे विधेयक हे जनता विरोधी, लोकशाही विरोधी, संविधान विरोधी विधेयक ताबडतोबीने मागे घ्या, नाहीतर जनक्षोभ उसळल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही.
जालन्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळा प्रकरणी दुबार अनुदान लाटणाऱ्या शेतकऱ्यांकडून प्रशासनानं आता वसुली सुरू केली आहे, अशी माहिती जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिली आहे. अतिवृष्टी अनुदान घोटाळ्याच्या तक्रारी प्राप्त झाल्यानंतर प्रशासनानं अंबड आणि घनसावंगी तालुक्यात चौकशी सुरू केली होती. त्यानुसार जिल्हाभरात हा घोटाळा झाल्याचा अंदाज प्रशासनानं व्यक्त केला आहे. दुबार अनुदान लाटणाऱ्या शेतकऱ्यांकडून प्रशासनानं वसुली सुरू केली आहे. दरम्यान अतिवृष्टी अनुदान घोटाळा करणाऱ्यांवर कारवाई केली जाणार असल्याची माहिती जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आवाहन केल्यानुसार 100 दिवस उपक्रमातून भंडारा पोलिसांनी महत्वाकांक्षी आणि भावी पिढी घडवणारा दिशा हा प्रकल्प सुरू केलाय. दिशा हा प्रकल्प स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या तरुणाईसाठी योग्य मार्गदर्शन देणारा ठरणार आहे. आपल्यातच गावात राहून स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या तरुणांसाठी भंडारा पोलिसांचा हा प्रकल्प दिशादर्शक ठरणार आहे. दिशा केंद्राच्या माध्यमातून जिल्ह्यातील 17 पोलीस ठाणे ऑनलाईन पद्धतीनं जोडण्यात आली असून या ठिकाणी तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून विद्यार्थ्यांना मोफत मार्गदर्शन मिळणार आहे.
ऑनरेबल CM साहेबांचा जे 100 दिवसचा आराखडा होता त्यामध्ये एक पॉईंट होता की कम्युनिटी पोलिसिंग आणि कम्युनिटीसोबत आपला इंटरॅक्शन वाढला पाहिजे. त्यामध्ये आम्ही भंडारा पोलिसांनी प्रकल्प दिशा सुरू केलेला आहे. दिशामध्ये स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आता आम्ही सुरू केलेले. या केंद्रामध्ये कॉन्स्टेबलपासून UPSCपर्यंत आणि तलाठीपासून IASपर्यंतची परीक्षा कसे पास करायचे, त्या परीक्षामध्ये कसे तयारी करायचे, त्याच्या मोटिवेशन लेक्चर इथे होणार आणि क्लासेससुद्धा होणार. जास्तीत जास्त क्लासेस देण्याचे आम्ही इथे प्रयत्न करू, कारण भंडारा जिल्हा एक ग्रामीण एरिया आहे, इथे कोचिंगची व्यवस्था कमी आहे. त्याची भरपाई करण्यासाठी आम्ही कम्युनिटी पोलिसिंगचा हा स्टेप घेतले.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, AGC sports. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाही, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी AGC स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊयात.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. आता बातमी आहे कोल्हापुरातून. अंगावर काटा आणणाऱ्या घटनेची. काळ आला होता पण वेळ आली नव्हती या म्हणीचा प्रत्यय कोल्हापुरात आलाय. कोल्हापूरच्या कणेरी फाटा इथं महामार्गावर धावत्या टेम्पोमधील सळ्या थेट काचेमधून कारमध्ये घुसल्यात. या अपघातात कार चालक किरकोळ जखमी झालाय. दरम्यान अंगावर काटा आणणारी या घटनेची दृश्य CCTVत कैद झाली आहेत. रविवारी संध्याकाळच्या सुमारास हा अपघात झाला असून याचा व्हिडिओ आता समोर आलाय. जालन्यात आजपासून पुढील 3 दिवस उष्णतेचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. जिल्ह्यात उन्हाचा पारा हा 42 अंशापार गेला असून वाढत्या उन्हामुळे जालन्यातील रस्ते आता निर्मनुष्य दिसत आहेत. एप्रिल महिना सुरू झाल्यापासून जालन्यात उन्हाचा तडाखा जाणवण्यास सुरुवात झाली आहे. मात्र मागील 8 दिवसांपासून 40 ते 41 अंश सेल्सिअसपर्यंत गेलेलं तापमान आज 42 ते 43 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचले. त्यामुळे जालन्यातील नागरिक दुपारच्या वेळी प्रवास करणं टाळतायत. त्यामुळे जालन्यातील रस्ते आता निर्मनुष्य दिसत आहेत.
महाड मप्र पंढरपूर ते डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या आंबडवे या गावी जाणाऱ्या राज्यमार्गाचं काम गेली अनेक वर्षे सुरू आहे. या मार्गाचं काम 60 ते 70% अपूर्ण आहे. या मार्गावर धुळीचे आणि खडीचे साम्राज्य पसरले असून या मार्गावरून जाताना धूळ डोळ्यात जात असल्याने वाहन चालकांना तारेवरची कसरत करीत प्रवास करावा लागतोय. तर या मार्गावरील वाड्या वस्त्यावर राहणाऱ्या नागरिक धुळीमुळे हैराण झाले असून या धुळीमुळे नागरिकांना श्वसनाचे आजार उद्भवण्याची शक्यता आहे. या मार्गाचं काम लवकरात लवकर मार्गी लावावं अशी मागणी केली जाते. या बातमीचा वेळ झाली आहे. प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.